देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. तिला असं का झालं Maharaj? एकच कारण आहे, तिनं देवाला डोळे भरून पाहिलं आणि त्याला पाहिलं आणि तो मनात घर करून बसला आणि तोच तोंडावाट बाहेर यायला लागला. लक्षपूर्वक ऐका बरं, आता वेळ कमी आहे ना, तरी पण त्या ठिकाणी एका एका वाक्यात बरंच सांगतो. लक्षपूर्वक ऐका. माणसं बोलतात की नाही? प्रत्येक माणूस बोलतो, पण तो ज्याच्या त्याच्या अधिकारानुरूप बोलतो. काय बोलतो? त्याच्या मनात जे असेल ते बोलतो. आता आपण दिवसभरामध्ये बोलतो, मग देवाविषयी जास्त बोलतो का संसाराविषयी जास्त बोलतो? संसाराविषयी. म्हणजे आपल्या मनामध्ये देव घर करतो का संसार? सहज गोष्ट आहे. आपल्या मनात जे असतं तेच माणूस बाहेर काढतं, आहे की नाही? अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. म्हणून त्या ठिकाणी मानस जाणे जे बोले, म्हणजे मानस म्हणजे मनातलं त्या ठिकाणी जाणीचे, त्याच्या बोलण्यावरून मनातलं कळतं. कोणीतरी सांगितलं होतं Maharaj, माणसं जाणे जे बोले, माणसं नाही त्याचा अर्थ, मानस जाणे जे बोले, मन जाणता येतं त्याच्या बोलण्यावरून. ती देवाविषयी बोलताय म्हणजे तिच्या मनात देवाने घर केलंय, हा महत्वाचा विचार आहे. हा, असं का बरं त्या ठिकाणी घडलं? देवानं मनामध्ये घर केलं रे केलं की स्वतःचा विसर पडतो. मग स्वतःचा जर विसर पडला तर दह्या दुधाची कधी आठवण राहील? ती राहत नाही Maharaj. म्हणून गोपीला असंच झालं, तिला स्वतःचा विसर पडला आणि गोविंदाचंच वर्णन करू लागले.